दोन दिवसापूर्वी आष्टी तालुका जिल्हा बीड येथे आकाश बनसोडे नावाच्या बौद्ध समाजाच्या मुलाची हत्या झाली होती. कालचं प्रकरण आहे दलित समाजाच्या अंबेजोगाई तालुका जिल्हा बीड येथे मुलाला येथे दलित समाजाच्या मुलाचा मारहाण करतानाचा व्हिडिओ काढला आणि उर्मटपणे म्हणाले की आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. त्या भडव्यांचं काय वाकडं करायचं त्या अंबेजोगाई डीवायएसपी आणि बीड जिल्हा प्रशासनाशी बोलून मी केलं. त्यांच्यावरती एफ आय आर दाखल करून त्यांच्या मुसक्या आवळ्या लावल्या, त्यांना अटक करायला लावलं. इथं प्रश्न एकच उपस्थित होतो, आमचा तो जनावर आणि तुमचा तो माणूस का? म्हणजे तुमचा तो माणूस आणि आमचं ते जनावर का? संतोष देशमुखच्या ज्यावेळी संतोष देशमुखची क्रूर हत्या झाली, संतोष देशमुखच्या न्यायासाठी इथला आंबेडकरवादी मैदानामध्ये उतरला. ज्यांनी संतोष देशमुख यांचा न्याय मिळावा म्हणून आंदोलनाचं नेतृत्व केलं, त्या सुरेश धसांच्या मोर्चामध्ये आंबेडकरवादी तरुण फार मोठ्या संख्येनं निषेध करायला उतरला होता, फार मोठ्या संख्येनं निषेध करायला उतरला होता. ते सुरेश धस नंतर म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशीच्या जे कोणी कटामध्ये त्याच्यामध्ये जे सहभागी आहेत पोलीस, त्यांना मोठ्या मनानं माफ करावं, मोठ्या मनानं माफ करावं. म्हणजे जे पोटामध्ये होतं ते यांच्या ओठामध्ये आलं. आज बीड जिल्ह्यामध्ये दोन दिवसात दोन घटना लागोपाठ घडतायत, याच्यावरती सुरेश धस का नाही बोलले? कारण त्यांच्या जे पोटामध्ये होतं ते त्यांच्या ओठामध्ये आहे. आणि आमच्या लढ्यासाठी, आमच्या न्यायासाठी, अरे गरज पण नाही आम्हाला कुठल्या आमदाराची आणि खासदाराची. आम्ही जरी सत्तेत नसू तरी इथल्या प्रशासन व्यवस्थेला कसा घोडा लावायचा आम्हाला चांगलं माहिती आहे. वाईट या गोष्टीचं वाटतं की आम्ही तुमच्या लढ्यामध्ये एक माणुसकी, एक मानवतावाद, जी घडली घटना जी चुकीची होती त्याचा निषेध करण्यासाठी आमचा आंबेडकरवादी विचारसरणीचा कार्यकर्ता उतरतो. ठीक आहे, काही गरज नाही, तुम्ही याच्यावरती काही बोलत नाही, काही गरज नाही आम्हाला, आमच्यात तेवढी क्षमता आहे, ताकद आहे, पण बोलावं लागणार आता आम्हाला सुद्धा. कारण तुम्ही कारण तुम्ही तुमची मारली गेलेली तुमची माणसं असतात आणि आमच्या ज्यांच्यावरती अन्याय होतो, मारली जातात, ती जनावरे असतात. हा प्रश्न आता एक मनामध्ये उपस्थित होण्यापेक्षा ही सत्य सत्य परिस्थिती आहे का आता असं वाटायला लागतं. या माध्यमातून मी माझ्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला कळकळीची विनंती करतो की अन्यायाच्या विरोधात आता एकत्र येणं गरजेचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद म्हणणाऱ्या त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, निळा झेंडा हातात घेणाऱ्या त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आता विचार करणं गरजेचं आहे की ज्याची जळते त्याला कळते, ज्याच्यावरती अन्याय होतो त्यालाच कळतं. आपला अन्याय अत्याचार आपल्याला दूर करायचा आहे, म्हणून निळा झेंडा अधिक बळकट करणं आता गरजेचं आहे. त्यासाठी निदान तरुण आंबेडकरवाद्यांनी तरी एकत्र येणं गरजेचं आहे. मी तर आहेच सोबत, कुठल्याही स्तराला जाऊन माझी लढायची तयारी आहे, कुठल्याही टोकाच्या भूमिकेला मला माझी जायची तयारी आहे. उभ्या महाराष्ट्रानं बघितलं, भाईसाहेब जाधव ज्यावेळी प्रशासन व्यवस्थेसोबत बोलतो त्यावेळी काय होतं. घाबरायची गरज नाही कुणालाही, डरने की जरूरत नहीं किसी की, किसी को. मी तुमच्यासोबत ताकदीनं उभा आहे. एक आंबेडकरवादी म्हणून मेरे दिल में ना है, ना है किसी का डर, क्योंकि मेरे साथ में आज भी मजबूती से संविधान लेके खड़े डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. घडलेल्या घटनांचा निषेध करत बसलो नाही तर आधी व्यवस्थेला घोडे लावून तिथल्या त्या हरामखोरांना अटक करायला लावली. फक्त यासाठी तुम्हाला तुम्हाला आंबेडकरवाद्यांनो बोलायचं आहे, माझ्या आंबेडकरवाद्यांनो, की आपल्या न्यायासाठी आपल्याला लढा द्यावाच लागेल. इतरांच्या अपेक्षेवरती राहणं हे चुकीचं आहे. जय भीम, जय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, आंबेडकरी चळवळ जिंदाबाद.